नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजना महाराष्ट्रात सुरू आहे. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेसंदर्भात नवीन बातमी येत आहे, ते म्हणजे माननीय मुख्यमंत्री यांनी लाडकी बहीण योजनेसंदर्भात सुतोवाच केले आहे, माहिती दिली आहे की मित्रांनो, जी काही लाडकी बहीण योजना आहे तर ती आता कायमस्वरूपी राहणार आहे. काही जण म्हणत होते की 31 ऑगस्ट नंतर ही योजना बंद होणार आहे, एक हप्ता मिळाल्यानंतर योजना बंद होणार आहे, पण तसं काही नाही मित्रांनो. लाडकी बहीण योजना ही सदर योजना आता कायमस्वरूपी चालू राहणार आहे. 12 महिने योजना चालू राहणार आहे. यामध्ये कुठेही बंद होणार नाही, कुठेही खंड पडणार नाही. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी याबाबत माहिती दिली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ कायमस्वरूपी सुरू राहणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं हे स्टेटमेंट वक्तव्य आहे कालच्या सभेत. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजना ही चालू राहणार आहे. तर याचे सर्व अपडेट्स आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चॅनलवर नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर पाहूया संपूर्ण बातमी. तर मित्रांनो, ही बातमी आहे दिनांक कालची म्हणजे 10 ऑगस्टची बातमी आहे. तर मित्रांनो, यामध्ये दिलं आहे की 17 ऑगस्ट रोजी दोन्ही महिन्यातील हप्त्याचे वितरण होणार आहे. म्हणजे जुलै आणि ऑगस्टचे मिळून तुम्हाला 3000 रुपये एका वेळेस मिळणार आहेत. तर जे काही जुलै ऑगस्ट या महिन्याची सदरीत रक्कम ही तुम्हाला 3000 रुपये मिळणार आहे. दोन हप्त्यामध्ये 1500-1500 रुपये येणार होते, पण आता जुलै आणि ऑगस्टचा एकाच वेळेस तुम्हाला 3000 रुपये मिळणार आहेत. तर या संदर्भात ही बातमी आहे. तर मित्रांनो, यामध्ये दिलं आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी या योजनेमुळे महिला आर्थिकदृष्ट्या सक्षम होणार आहेत. त्यामुळे ही योजना कायमस्वरूपी सुरू राहणार आहे. येत्या 17 ऑगस्टला रोजी महिलांच्या बँक खात्यामध्ये जुलै ऑगस्ट या दोन्ही महिन्याचे हप्ते वितरित करण्यात येणार आहे. खात्यामध्ये जमा होणार आहे. ज्यांचा फॉर्म ॲप्रूव्ड झाला आहे त्यांच्यासाठी, ज्यांचे फॉर्म अजून पेंडिंग आहे त्यांच्यासाठी, वेटिंगवर आहे त्यांच्यासाठी थोडा विलंब होऊ शकतो. जर त्यांचे फॉर्म 14 ऑगस्टच्या पूर्वी मंजूर झाले तर त्यांनासुद्धा लाभ मिळणार आहे. पण त्यानंतर पुढे दिलं आहे, यानंतर अर्ज करणाऱ्या महिलांना एकाच वेळी 3 महिन्याचे 4500 रुपये दिले जाणार आहेत. अशा शब्दात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज येथे महिला सक्षमीकरण मेळाव्यात महिला भगिनींना आश्वासन केले. तर मित्रांनो, तुमचे जुलै ऑगस्ट महिन्याचे 3000 मिळणार. यानंतर 31 ऑगस्टनंतर ज्या महिला अर्ज करणार आहेत, 17 ऑगस्टनंतर ज्या महिला अर्ज करणार आहेत तर त्यांना पुढील महिन्यामध्ये म्हणजे सप्टेंबरमध्ये जुलै ऑगस्ट आणि सप्टेंबर या तिन्ही महिन्याचे मिळून 4500 रुपये त्यांना मिळणार आहे, त्यांच्या खात्यावर जमा होणार आहेत. तर ज्यांचे फॉर्म 14 ऑगस्टपूर्वी ॲप्रूव्ह झाले आहेत, मंजूर झाले आहेत, तर त्यांना 3000 रुपये मिळणार आहे 17 ऑगस्टच्या दिवशी. तर ही होती छोटीशी अपडेट. त्याचप्रमाणे बरेचसे जण समाजामध्ये अफवा पसरवतात की योजना लवकरच बंद होणार किंवा ही योजना एक हप्ता मिळून बंद पडणार, तर तसं काही नाही. 31 ऑगस्टनंतरसुद्धा ही योजना चालूच राहणार आहे. कायमस्वरूपी योजना चालू राहणार आहे. महिलांच्या सक्षमीकरणासाठी, महिलांच्या प्रगतीसाठी, आर्थिक उन्नतीसाठी. तर मित्रांनो, आता कुठे घाबरून जायचं कारण नाही. ज्यांचे फॉर्म अप्रूव्ह झाले त्यांना कोणतंही टेन्शन नाही, पण ज्यांचे फॉर्म अजून बाकी आहे त्यांनी लवकरात लवकर फॉर्म सबमिट करा. त्याचप्रमाणे ज्यांचे पेंडिंग आहे ते त्यांचे पुन्हा रिव्ह्यू करून पहा, ज्यांचे रिजेक्ट झाले ते पुन्हा फॉर्म भरा. तर मित्रांनो, ही होती छोटीशी अपडेट. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.